नमस्कार मंडळी, आज दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. छत्रपती संभाजी नगर ते पुणे या महामार्गाची अवस्था खूपच वाईट झाली आहे. हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा आणि अतिव्यस्त महामार्ग आहे. हा रस्ता मराठवाडा आणि विदर्भ या भागांना पुण्याशी जोडतो. पण सध्या नेवासा फाटा ते अहिल्यानगर या भागात तर रस्ता म्हणजे खड्ड्यांचा पट्टा बनला आहे. प्रत्येक ठिकाणी एक ते दीड फूट खोल खड्डे पडले आहेत. वाहन चालवताना लोकांचा जीव अक्षरशः धोक्यात येतो. मोठे ट्रक आणि कंटेनर या खड्ड्यांमध्ये अडकतात. त्यामुळे अहिल्यानगर घाटात दररोज मोठा ट्रॅफिक जाम लागतो. कधीकधी हा ट्रॅफिक जाम तर सहा ते सात किलोमीटरपर्यंत दूर जातो, म्हणजे पांढरी पूलपर्यंत. लोक त्रासून वाहने रॉंग साईडने चालवतात आणि त्यामुळे गंभीर अपघात होण्याची शक्यता अजून वाढते. या सगळ्यामुळे प्रवासाचा वेळ दोन ते तीन तासांनी वाढतो. प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष द्यायला हवं, नाहीतर हा रस्ता एक मोठ्या संकटाचं कारण ठरेल.